नमस्कार, मी नीता प्रवीण नरसाळे. मी पनवेलवरून जर्मनीमध्ये आले माझ्या मुलीकडे आणि कीर्ती जोशी माझी मैत्रीण, तिच्याकडून मी हे मोदकाचं सारण घेतलेलं आहे आणि अतिशय सुंदर आहे. हे तुम्ही आता इथे बघालच. आणि या सारणाचे मोदक ती म्हणाली पाव किलोमध्ये अकरा मोदक होतील, तर ह्याच्यामध्ये अकरापेक्षा जास्ती मोदक झालेत आणि अजूनही सारण उरलेलं आहे आणि सारण सारण असं पूर्ण सुखं आहे. तर सगळ्यांना गणपतीत खूप घाई असते, प्रत्येकाचा हात दुखतो, खोबरं किसायला वेळ नसतो, गणपतीची आरती इच्छा असूनही स्त्रियांना मिळत नाही. तर सगळ्यांनी असं मोदकाचं सारण घ्यावं आणि गणपतीची आराधना भक्ती करायला तुम्हाला वेळ मिळावा, हीच माझी सदिच्छा. आता हे मी माझ्या जावयासाठी एक कमळ मोदक बनवत आहे मोठा, तो तुम्ही इथे बघू शकता. तर असं हे मोदकाचं सारण पूर्ण सुखं आहे, छान आणि मऊ मऊ एकदम, कलर पण खूप सुंदर आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मी तिची पहिली कस्टमर आहे आणि पहिली कस्टमर आणि तिचे मोदक पण मी जर्मनीमध्ये केलेत मुलीकडे. तुम्ही सगळ्यांनी गणपतीत अगदी आवर्जून हे सारण घ्यावं आणि मोदक करावे. तर आता हा आपला कमळ मोदक पण झालेला आहे आणि आता इथे माझं मोदकाचं पीठच संपलंय, पण हिचा सारण अजूनही उरलेलं आहे. याच्यावरूनच आपल्याला बघायला मिळालं की क्वांटिटी सारणाची जास्त आहे. धन्यवाद. तर तुम्ही पण मोदकाचं सारण घेऊन असे मोदक बनवा आणि त्याचा स्वाद घ्या.